नमस्कार मित्रांनो, Turning Points day to day current अफेअर्सवर तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तीन ऑक्टोबरच्या करंट अफेअर्स आपण थोडक्यात पाहूया ऑनलाईन स्वरूपात. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी जनसुराज्य पक्षाची स्थापना केलेली आहे. नाविक सागर परिक्रमा सध्या सुरू आहे. तीन नौदलातील लेफ्टनंट कमांडर डिलना के व लेफ्टनंट कमांडर रुपा ए या दोन महिला अधिकाऱ्यांनी नाविक सागर परिक्रमा दोन ही विश्व प्रदक्षिणेची सफर सुरू केलेली आहे. या मोहिमेला गोव्यातील मांडवी येथून प्रारंभ झालेला आहे. I N S V Tarini या छप्पन फूट उंच शिडाच्या नौकेने हा त्या हा प्रवास करणार असून मे दोन हजार पंचवीसमध्ये भारतात परतणार आहेत. त्यानंतर चीन येथे नुकतेच ब्रिक्स आंतरराष्ट्रीय संशोधन परिषदेचे आयोजन करण्यात आलेले होते. महाराष्ट्रातील पहिल्या तीन दिवसीय ॲक्वाफेस्ट जल पर्यटन महोत्सवाचे आयोजन हे जळगाव जिल्ह्यात झालेले आहे. त्याचं उद्घाटन राज्याचे पर्यटन मंत्री गिरीश महाजन साहेब यांनी केलेलं आहे आणि मेहरून तलाव या ठिकाणी ते झालेलं आहे. महाराष्ट्रातील महाराष्ट्राला एकूण सातशे पन्नास किलोमीटरचा जो सागरी किनारा लाभलेला आहे. ऑलरेडी आता यामधलं मला डाऊट आहे, जर समजा ही चुकीचं वाटलं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, परंतु वन वर्तमानपत्रामध्ये ते असंच आलेलं आहे. ठीक आहे, बघू. त्यानंतर वन्यजीव सप्ताह कोणत्या कालावधी दरम्यान साजरा केला जातो? ते दोन ते आठ ऑक्टोबर या दरम्यान. यावर्षीची थीम लक्षात ठेवा मित्रांनो, ते आहे सहजीवनाद्वारे वन्यजीव संरक्षण. सहजीवनाद्वारे वन्यजीव संरक्षण. महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा ही जी स्पर्धा आहे ती आवृत्ती नववी म्हणजे एकूण नववी आहे आणि ती संयुक्त अरब अमिराती या ठिकाणी होणार आहे. ॲक्च्युली ही स्पर्धा बांगलादेश येथे होणार होती, परंतु ही स्पर्धा तिथे बांगलादेशमध्ये तुम्हाला माहीत आहे शेख हसीनाच्या विरोधात मोठं आंदोलन झालं, त्यामुळे ते संयुक्त अरब अमिरातीला ट्रान्सफर झालं. त्यानंतर हैदराबाद हाऊस कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. मेक्सिको देशाचे पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? क्लॉडिया सेनबॉम सेनबॉम यांनी शपथ घेतलेली आहे, त्यामुळे हे त्यांच्याबद्दल माय माहिती आली होती. मित्रांनो, ही current affairs P D F तुम्हाला पाहिजे असेल तर चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीस हे टेलिग्राम सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्हाला टर्निंग पॉईंटचा लोगो मिळेल, तर त्या लोगोवर क्लिक करा. अशा प्रकारे मित्रांनो करंट अफेअर्सच्या पी डी एफ रोजच्या रोज तुम्हाला मिळून जातील. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.